जर वास्तविक बघितलं तर धरणांच्या सुरक्षा ठीक आहे, पण धरणांचा मेंटेनन्स, धरणाचं पुनर्जीवन ह्याच्यावरती आणि पुनर्निर्माण ह्याच्यावरती शासन प्रशासनाने मोठ्या प्रमाणात आणि खोलात जाऊन लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्याच्याकरता मी दरवर्षी प्रत्येक महाराष्ट्रातली प्रत्येक धरणांचं स्टेटस काय आहे आणि शासनाने काय दखल घेतली आहे, हा दरवर्षी मी अहवाल शासनाला देत असतो, वार्षिक अहवाल.
आज आपल्या सोबत आहेत बचे सर, जे की पाण्यासाठी काम करत आहेत आणि खरं तर मराठवाड्याचे जे धरणं आहेत त्यांची स्थिती काय, सध्याची स्थिती काय आणि पाणी प्रश्नावर त्यांचं अभ्यास आहे. तर जायकवाडीचं पाणी प्रश्न असेल, बिंदुसारा धरणाचं असेल, असे जेवढेही धरणं महाराष्ट्रातले आहेत त्याविषयी त्यांनी स्वतःचं लेख पण लिहिलेला आहे, निबंध आहे, पुस्तक आहे. तर त्यांच्याविषयी जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने मराठवाड्याचा पाणी प्रश्नासाठी किंवा पाण्यासाठी, धरणासाठी ते कार्य करतायत. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
काय सांगाल की कशा पद्धतीचं कार्य?
तर मराठवाडापेक्षा तुम्हाला मी महाराष्ट्राचं सांगतो. जलसंपदा मी जवळजवळ 14 वर्षापासून धरणांची सुरक्षा आणि मेंटेनन्स, देखभाल याच्यावरती मी पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारत देशात काम करतो. महाराष्ट्रातली जेवढी धरणं आहेत ती धरणांची आता खरी परिस्थिती काय आहे, लाईव्ह स्थिती काय आहे, त्याचं पाणी साठवणूक क्षमता काय आहे 2024पर्यंत, ही पूर्ण मी अभ्यासलेली आहे. सांगायला अत्यंत वाईट वाटतं की जळगावचं हातनूर धरण की ते दरवर्षी सर्वात प्रथम भरतं, 15 दिवसात पावसाळ्याच्या आधी पाऊस सुरू झाल्यानंतर 15 दिवसात भरतं. 12 TMCचं धरण आहे. त्या धरणामध्ये मृतसाठा ओलांडून जिवंत साठ्यामध्ये जवळजवळ 60 ते 70% म्हणजे एकत्रित 70 ते 75% डिपॉझिशन आहे. म्हणजे याचा अर्थ ते धरणामध्ये फक्त 2 ते 12 TMCच्या धरणामध्ये 2 ते 3 TMCत पाणी आहे. आणि अशी महाराष्ट्रातली बरीचशी मोठी धरणं ही आज त्यातली जर मध्यम आणि लघु धरणं म्हटले, लघु धरणं तर नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे. जर नंदुरबार इकडलं जर बघितलं तुम्ही तर दरा प्रकल्प आहे, तो नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. तुमचे मराठवाड्या म्हटलं तर बिंदुसरा प्रकल्प आहे. बिंदुसरामध्ये जवळपास माझ्या मते 55 ते 60% डिपॉझिशन आहे. तर डिपॉझिशन म्हणजे की त्याची कॅपॅसिटी जवळजवळ निम्म्यापेक्षा कमी झालेली आहे. आपल्याला वाटतं धरण पाण्याने भरले, पण प्रत्यक्ष तसं नाही आहे. त्याच्यात गाळ साठला जातो. जी पोहता येणारी मुलं सुद्धा पाण्यात उतरतात आणि गाळात अडकून.
भविष्याचं काय तुमचा प्लॅन?
भविष्यात नाही, मी आज 14 वर्ष याच्यावरती मी स्वखर्चाने पूर्ण देशात काम करतोय. मी पुणे जिल्हा सुरक्षा पॅटर्न माझ्या जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये राबवला. तोच पॅटर्न मी पूर्ण महाराष्ट्रात सगळे जिल्ह्यांचा अभ्यास करून तोच पॅटर्न मी राबवला. आज धरणांची बाह्य सुरक्षा, जलसंपदा प्रशासन त्याच्यावर काम केलेलं आहे. बरेचसे एकात्मिक सुरक्षा धोरण राबवलेले आहेत. मी जे कळवलेल्या धरणांवरती बऱ्याचशा त्यांनी दखल घेतलेली आहेत, परिपत्रकं काढलेली आहेत, बऱ्याचशा धरणांवरती सुरक्षा डिव्हायसेस, सुरक्षा व्यवस्था वाढवलेली आहे. पण जर वास्तविक बघितलं तर धरणांच्या सुरक्षा ठीक आहे, पण धरणांचा मेंटेनन्स, धरणाचं पुनर्जीवन ह्याच्यावरती आणि पुनर्निर्माण ह्याच्यावरती शासन प्रशासनाने मोठ्या प्रमाणात आणि खोलात जाऊन लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्याच्याकरता मी दरवर्षी प्रत्येक महाराष्ट्रातली प्रत्येक धरणांचं स्टेटस काय आहे आणि शासनाने काय दखल घेतली आहे, हा दरवर्षी मी अहवाल शासनाला देत असतो, वार्षिक अहवाल की. आणि हा अहवाल मी गेल्या 10 वर्षापासून देतोय आणि कंटिन्यूज मी शासन प्रशासनाच्या पाठीमागे आहे. जवळजवळ 20,000 माझा पत्रव्यवहार झालेला आहे. मी शासनाला जवळजवळ 12 ते 14 हजार याचिका दाखल केलेल्या आहेत आणि हाच विषय मी पूर्ण भारत देशात केलेला आहे. 16 राज्य, ज्या राज्यात मोठी धरणं आहेत त्या राज्यांमध्ये, 16 राज्यांमध्ये मी हा पॅटर्न राबवलेला आहे. आणि माझ्या या कामाला 16 राज्यांनी मी त्याच्यावरती पुस्तकं लिहिलेली आहेत, अभ्यास केलेला आहे. सेंट्रल वॉटर कमिशन दिल्ली, बऱ्याच वेळा दिल्ली जलसंपदा मंत्रालय, Central Water Commission, National Committee of Dam Safety इथपर्यंत मी पोहोचलेलो आहे. धरण सुरक्षा 2021 डॅम सेफ्टी ॲक्टमध्ये माझी धरण सुरक्षाबद्दल माझी तत्वे त्याच्यात आलेली आहेत. आणि त्याप्रमाणे आज माझ्या कामाची सत्यता बघून 150 शासकीय उच्च अधिकाऱ्यांनी माझा गौरवही केला आहे. माझं काम हे पूर्णपणे पाणी आणि देशाची धरण.